आपण आज जुन्नर विधानसभा मतदारसंघातील खानापूर गावामध्ये आहोत आणि या ठिकाणचे काही ज्येष्ठ नागरिक मतदार माझ्यासोबत आहे, त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. काका नमस्कार.
नमस्कार.
आमदारकीला कोण निवडून येईल का वाटतं?
आपलं अतुल शेठ बेनके.
का बरं?
ते काम चांगलं आहे त्यांचं आणि म- तालुक्यामध्ये विकास कामं भरपूर प्रमाणात त्यांनी केलेली आहेत, त्यामुळं त्यांना जास्तीत जास्त मताने लोक निवडून देतील.
काय काय कामं केले?
आमच्या गावामध्ये रस्त्याचे क- काँक्रिटीकरण केलेलं आहे, स्मशानभूमीला रस्त्याला ग- ग्रँट दिलेला आहे, पानद रस्त्याला दहा लाख रुपये टाकले आहेत, परत हिरा इंग्लिश मिडियमला दहा लाख रुपये टाकलेत रस्त्याला. तर अशी बरीचशी कामं त्यांची आहेत, त्यामुळं त्यांना जास्तीत जास्त मताने लोक निवडून देतील अशी एक खात्री वाटते.
पण त्यांच्या विरोधात अं, सत्यशील दादा शेरकर आहे, शरद दादा सोनवणे, आशाताई बुचके, देवराम लांडे, हे कसं पाहता आपण?
नाही नाही ते आहे, ते त्यांच्या पद्धतीने त्यांना मतदान होईल, परंतु जास्तीत जास्त लोक मतदान हे तालुक्यातून अ- अतुल शेठ बेनके यांनाच देतील अशी एक मा- खात्री वाटते.
खरं तर बेनके कुटुंबाची ज्या व्यक्तीवरती, ज्या नेत्यावर श्रद्धा होते ते म्हणजे शरदचंद्रजी पवार साहेब. काल पवार साहेब ओतूरला येऊन गेले जुन्नर तालुक्यामध्ये, त्यांनी सत्यशील शेरकर यांना बहुमताने निवडून देण्याचं आवाहन केलंय आणि इकडे अलीकडे बेनके सांगताय, अतुल बेनके सांगतायत की पवार साहेबांचा आपल्याला आशीर्वाद आहे, मग याच्याकडे कसं पाहता?
नाही नाही पवार साहेबांचा बेनके कुटुंबियावर एकोणीसशे चौऱ्याऐंशी सालापासून पा आशीर्वाद आहे आणि आजही बी अजितदादा आणि अ, शरद पवार जरी विभाग वेगळे असले तरी अ, अतुल बेनके हे त्यांच्या टचमध्ये आहेत आणि हे त्यांच्या अ, म्हणण्यानुसारच काही कामं करत असतात. त्यामुळं जास्तीत जास्त लोक आहेत ते अतुल बेनकेंना मतदान करतील, कारण ह्या तालुक्याचं विजन हे वल्लभशेठ बेनकेंनी केलेले आहे यापूर्वी आणि पा पाण्याचं नियोजनसुद्धा अ, अतुल शेठ बेनकेंनी खूप छान केलेलं आहे. त्याच्यामुळं लोक त्यांच्यावरती खुश आहेत आणि त्यांना जास्तीत जास्त मताने लोक निवडून देतील अशी एक.
जुन्नरचं मैदान कोण मारणार, अतुल बेनके की सत्यशील शेरकर?
अतुल बेनके.
का बरं? काय कामं काय केली?
काम चांग काम चांगलं आहे. आमच्या गावात त्यांनी निधी वगैरे दिलेली.
काय काय कामं केली?
आम मशानभूमीचं काम चालू आहे आमचं इथं. त्यांनी वीस लाख रुपये दिले आम्हाला.
पण त्यांच्या समोर सत्यशील दादा शेरकर, शरद दादा सोनवणे माजी आमदार, आशाताई बुचके यांचं आव्हान आहे तर.
त्यांचं आव्हान आहे तर ते, पण ते आपले पाहतील ना, आपल्याला काय करायचं.
हा का?
ते आपले पाहतील, आपण आपलं पाहायचं, बाकी काय.
लढत कशी होईल काय वाटतं?
दादाच येणार.
कोणते दादा? दादा दोन तीन आहेत.
तो ते दादा नाही, तो नाही, आमचे दादा येणार.
हा का? तुमचे दादा येणार आहे.
राष्ट्रवादी राष्ट्र राष्ट्रवादी दादा.
काका नाव काय? कोण निवडून येईल काय वाटतं?
हां, अतुल सेठ बेनके.
का बरं, कारण काय?
कारण का अतुल सेठनी अख्ख्या तालुक्यामध्ये तीन कोटी एकोणचाळीस लाख रुपये देऊन तालुक्याचा मोठा विकास केला आहे. रस्त्याची कामं, पुलाची कामं, सभामंडपाची कामं ही प्रत्येक गावामध्ये दादांनी कोणाला सोळा लाख, कोणाला एक सोळा कोटी असे प्रत्येक गावांमध्ये त्यांनी वाटप केलेले आहे. त्यामुळं दादाचं पारडं आता ह्या तालुक्यामध्ये जडच राहणार आणि शेवटपर्यंत जडच राहणार.
बाकीचे विरोधक दंड थोपटून येते मग.
नाही, ते किती त्यांनी दंड ठोपवलं तर त्यांचं कामाचं हेच नाही, तर त्यांनी दंड ठोपटून काय फायदा आहे?
हम्म, हम्म, हम्म.
त्यांनी किती दंड ठोपवले तर अतुल शेठ कधीच ऐकणार नाही त्यांना.
हम्म, हम्म, हम्म. लोक विकास कामांच्या राजकारणाकडे जातील की भावनिक राजकारणाकडे?
नाही नाही, विकास कामाकडेच जाणार बाबा. लोक भावनिक कोणीही नाही, विकास कामाकडेच जाणार. आणि आम्ही हे बघा, आमचा शिंदे साहेबांच्या शिवसेनेचे आम्ही माणसं आहेत आणि आम्ही आमचं दो- दोन्ही माणसं आम्ही एकत्र काम करणारी माणसं, त्यामुळं आमचं पारडं इथं जडच राहणार.
हम्म. पण आता अ, जे दु- दुसरं आव्हान आहे त्यांना, माजी आमदार शरददादा सोनवणे, सत्यशील
नाही नाही, शरददादा सोनवणे त्यांचा विषय आहे, ते अपक्ष असल्यामुळं लोक अपक्ष आमदारांना कंटाळलेले आहेत सगळे.
हम्म.
त्यामुळं त्यांना प्रत्येक वेळेला कोणी आता आपलं मत वाया घालायला मोकळं नाही राहिलेले लोक, त्यामुळं तिकडे जाणार लोक हा फार हेच झालेला आहे.
हम्म, हम्म.
आज विकासाकडे सगळे वळलेली लोक आहेत.
या जुन्नर विधानसभेचं मैदान निश्चितच अतुल शेठ बेनके हे मारतील, यात काही शंका नाही.
हा. विरोधकांचं आव्हान आहे ना त्यांना.
विरोधकांचं आव्हान असलं तरी ते सर्व पेलून आपले अतुल शेठ बेनके त्यांना भारी पडतील, यात आम्हाला तीळ मात्र शंका नाही आहे.
पण आता ते राष्ट्रवादी सोडून इकडं म्हणजे अजितदादांबरोबर गेले, पवार साहेबांना सोडून.
पवार साहेबांना सोडून गेले, ते विकास कामांसाठी गेलेले आहे साहेब.
हम्म, हम्म, हम्म.
त्यामुळे विकास कामांच्या जोरावरती निश्चितच त्यांनी आता तीन हजार तीनशे कोटीचा निधी आणलेला आहे तालुक्यासाठी.
काय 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 विकास कामं केले?
हा विकासासाठीच आणलेला निधी आहे ना.
खानापूरमध्ये काय काय कामं झाले?
खानापूरमध्ये त्यांचा जवळ एक कोटी रुपयाचा निधी आहे.
हा.
त्या रस्ते कॉन्क्रिटीकरण असेल, स्मशानभूमी असेल, अंतर्गत पाणंद रस्ते असतील, त्या सर्वांसाठी निधी दादांचा आहे आमच्याकडे.
दिलेला आहे.
हो,
हम्म, हम्म. लढत कशी होईल?
लढत ही अटीतटीचीच होईल, परंतु अतुल शेठ बेनके हे निश्चितच विजयी होतील, यात तीळ मात्र शंका नाही.
खानापूरच्या तरुणांचा कल कोणाकडे दिसतोय?
खानापूरांच्या तरुणांचा कल हा निश्चितच अतुलदादांसोबत आहे.
अतुल दादा.
हो, धन्यवाद.
ओके.